नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण दहा जिल्ह्यातील अंतिम आणेवारी बघण्याचा प्रयत्न करणार आहोत, कारण की ज्या जिल्ह्याची अंतिम आणेवारी पन्नास पैशापेक्षा कमी येईल त्याच जिल्ह्यातील शेतकऱ्यांना शंभर टक्के पीक विमा भेटत असतो आणि विविध सवलतीसुद्धा त्या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना भेटत असतात. तर शेतकरी मित्रांनो, दहा जिल्ह्यातील जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून आता सी सीच्या जे काही पीक विमा असेल किंवा जे काही पोस्ट हार्वेस्टचा डाटा असेल त्याच्यानुसार पीक अंतिम आणेवारी काढण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, ज्या जिल्ह्याची अंतिम आणेवारी पन्नास पैशापेक्षा कमी येईल त्या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना पीक विमा भेटत असतो. आता मित्रांनो, जर तुमच्या जिल्ह्याची अंतिम आणेवारी जर पन्नास पैशापेक्षा जर कमी आली तर तुम्हाला शंभर टक्के पीक विमा भेटणार. तर मित्रांनो, दहा जिल्ह्यातील तालुक्यातील व त्या गावातील संपूर्ण अंतिम आणेवारी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सोवनकर स्वागत करतो भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे परभणी आणि परभणी जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून संपूर्ण जिल्ह्याची अंतिम आणेवारी पन्नास पैशापेक्षा कमी काढलेली आहे. त्यामुळे या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये खरीप हंगाम दोन हजार तेवीसचा पीक विमा भेटण्यासाठी मार्ग मोकळा झालेला आहे. ज्यामध्ये परभणी जिल्ह्यातील परभणी, गंगाखेड, पूर्णा, पालम, पाथरी, सोनपेठ, मानवत, सेलू आणि जिंतूर या नऊही तालुक्याची संपूर्ण अंतिम आणेवारी पन्नास पैशापेक्षा कमी काढण्यात आलेली आहे. मित्रांनो, दुसरा जिल्हा आहे बुलढाणा आणि संपूर्ण बुलढाणा जिल्ह्याची अंतिम आणेवारी ही पन्नास पैशापेक्षा कमी काढलेली आहे. ज्यामध्ये नांदुरा तालुका असेल, जळगाव जामोद असेल, मलकापूर, बुलढाणा, मेहकर, खामगाव, शेगाव, मोताळा, संग्रामपूर, चिखली, देऊळगाव राजा, लोणार, सिंदखेड राजा अशा एकूण बुलढाणा जिल्ह्यातील तेरा तालुक्यातील एक हजार चारशे वीस गावाची अंतिम आणेवारी सत्तेचाळीस पैसे काढण्यात आलेली आहे. पुढचा जिल्हा वाशिम. वाशिम जिल्ह्यातील वाशिम, मालेगाव, रिसोड, मंगरुळपीर, कारंजा आणि मानोरा या सहाही तालुक्यातील सातशे त्र्याण्णव गावाची अंतिम आणेवारी जिल्हाधिकारी वाशिम यांच्या माध्यमातून अठ्ठेचाळीस पैसे काढण्यात आलेली आहे. मित्रांनो, पुढचा महत्त्वाचा जिल्हा लातूर आणि लातूर जिल्ह्यातील जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून संपूर्ण जिल्ह्याची अंतिम आणेवारी पन्नास पैशापेक्षा काढण्यात आलेली कमी काढण्यात आलेली आहे. ज्यामध्ये लातूर जिल्ह्यातील लातूर, औसा, रेणापूर, उदगीर, जळकोट, अहमदपूर, चाकूर, निलंगा, देवणी व शिरूर अनंतपाळ या सर्व लातूर जिल्ह्यातील लातूर तालुक्यातील अंतिम आणेवारी जिल्हाधिकारी लातूर यांच्या माध्यमातून सत्तेचाळीस किंवा सेहेचाळीस किंवा अठ्ठेचाळीस अशा पद्धतीने काढण्यात आलेली, म्हणजे पन्नास पैशापेक्षा कमी काढण्यात आलेली आहे. मित्रांनो, पुढचा महत्त्वाचा जिल्हा जालना आणि जिल्हाधिकारी जालना यांच्या माध्यमातून संपूर्ण जिल्ह्याची अंतिम आणेवारी जी आहे ती पन्नास पैशापेक्षा कमी काढलेली आहे. पोस्ट हार्वेस्टच्या डाट्यानुसार उत्पादन खूप मोठ्या प्रमाणामध्ये कमी आलेलं आहे, त्यामुळे जालना जिल्ह्याची अंतिम आणेवारी पन्नास पैशापेक्षा कमी आलेली आहे. ज्यामध्ये जालना तालुका असेल, बदनापूर, भोकरदन, जाफराबाद, मंठा, परतूर, याचबरोबर अंबड आणि घनसांगवी या आठही तालुक्याची अंतिम आणेवारी पन्नास पैशापेक्षा कमी आलेली आहे. मित्रांनो, पुढचा महत्त्वाचा जिल्हा छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याची संपूर्ण अंतिम आणेवारी जी आहे ती पन्नास पैशापेक्षा छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून कमी काढण्यात आलेली आहे. त्यामुळे या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये अंतिम आणेवारीचा फायदा होऊ शकतो. ज्यामध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील छत्रपती संभाजीनगर तालुक्याची अंतिम आणेवारी पन्नास पैशापेक्षा कमी आहे.
पैठण, फुलंब्री, वैजापूर, गंगापूर, खुलताबाद, सिल्लोड, कन्नड आणि सोयगाव या आठही तालुक्याची अंतिम आणेवारी संभाजीनगर जिल्हाधिकारी जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून पन्नास पैशापेक्षा कमी काढलेली आहे. पुढचा जिल्हा आहे बीड आणि बीड जिल्ह्यातील अकराही तालुक्याची अंतिम आणेवारी पन्नास पैशापेक्षा कमी काढलेली आहे, ज्यामध्ये बीड जिल्ह्यातील बीड, आष्टी, पाटोदा, वडवणी, शिरूर, कासार, गेवराई, अंबेजोगाई, केज, माजलगाव, धारूर आणि परळी वैजनाथ या सर्व अकराही तालुक्याची अंतिम आणेवारी बीड जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून पन्नास पैशापेक्षा कमी काढलेली आहे. मित्रांनो, पुढचा महत्त्वाचा जिल्हा धाराशिव आणि धाराशिव जिल्ह्यातील धाराशिव जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून संपूर्ण जिल्ह्याची अंतिम आणेवारी जी आहे ती पन्नास पैशापेक्षा कमी काढलेली आहे, ज्यामध्ये धाराशिव तालुक्याचा समावेश आहे, तुळजापूर आहे, उमरगा, लोहारा, भूम, परांडा, कळंब आणि वाशी ह्या जवळपास सातही तालुक्याची अंतिम आणेवारी पन्नास पैशापेक्षा कमी काढलेली आहे. मित्रांनो, पुढचा महत्त्वाचा जिल्हा नांदेड आणि नांदेड जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून संपूर्ण नांदेड जिल्ह्याची अंतिम आणेवारी पन्नास पैशापेक्षा कमी काढलेली आहे, ज्यामध्ये नांदेड, अर्धापूर, कंधार, लोहा, भोकर, मुदखेड, हदगाव, हिमायतनगर, किनवट, माहूर, देगलूर, मुखेड, बिलोली, नायगाव, धर्माबाद आणि उमरी या सोळाही तालुक्याचा समावेश काढ आलेला आहे आणि या सोळाही तालुक्याची अंतिम आणेवारी पन्नास पैशापेक्षा कमी काढल्यामुळे या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना याचा मोठा फायदा होऊ शकतो. मित्रांनो, पुढचा महत्त्वाचा जिल्हा ना हिंगोली आणि हिंगोली जिल्ह्यातील हिंगोली, सेनगाव, कळमनुरी, वसमत आणि औंढा नागनाथ या पाचही तालुक्यातील संपूर्ण गावाची अंतिम आणेवारी पन्नास पैशापेक्षा कमी काढलेली आहे, त्यामुळे या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सुद्धा याचा मोठा फायदा होऊ शकतो. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार तेवीस चोवीसची जी काही अंतिम आणेवारी जी आहे जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून आता संपूर्ण जिल्ह्याच्या काढलेल्या आहेत आणि या व्हिडिओच्या माध्यमातून आपण दहा जिल्ह्यातील तालुक्यातील अंतिम आणेवारी जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे, ज्यामध्ये मराठवाड्यातील संपूर्ण आठही तालुक्याची अंतिम जिल्ह्यांच्या अंतिम आणेवाऱ्या पन्नास पैशापेक्षा कमी आलेल्या आहेत आणि ज्यामध्ये मराठवाड्याच्या व्यतिरिक्त बुलढाणा आणि वाशिम या दोन्ही जिल्ह्याच्या अंतिम आणेवाऱ्या पन्नास पैशापेक्षा कमी आलेल्या आहेत, त्यामुळे या दहाही जिल्ह्याच्या अंतिम आणेवारी पन्नास पैशापेक्षा कमी आल्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा भेटलेला आहे. आता पीक विम्याचं मोठ्या प्रमाणामध्ये वाटप होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण अंतिम आणेवारी दहा जिल्ह्यातील जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.